मंडळी, गेल्या काही वर्षांमध्ये आपल्यावर भरपूर संकट आली आणि ती बी काय लहान सहान नव्हती. ढिगाऱ्यानं भरून संकट येतात आणि जीवाला पार गोर लावून सोडतात. आता तुम्हीच बघा ना, कोरोना आला, त्यानं सारं होत्याचं नव्हतं करून टाकलं. कोरोना म्हणजे डायरेक्ट जागतिक महामारीच होती. या कोरोनानं लाखो लोकांचा जीव घेतला. एकंदरीत काय तेव्हा आपल्या साऱ्यांचा प्रवासच थांबला. बरं हे संकट उरकतंय ना उरकतंय तोच दुसरं येऊन ठेपलं. रशिया युक्रेनचं युद्ध पेटलं आणि ते टोकाला पोचलं. या युद्धामुळे सुद्धा तुमच्या आमच्या जगण्यावर प्रचंड परिणाम झाले. जागतिक पातळीवर धान्य, गॅस आणि तेल पुरवठ्याचं संकट निर्माण झालं. भारताला ज्या देशातून हा सगळा पुरवठा होत होता तो पुरवठा थांबला आणि भारतात खाण्याचं तेल, धान्य, इंधन अशी सगळीच महागाई वाढली. या महागाईमुळे मध्यमवर्गीय आणि गरीब लोकांवर लय परिणाम झाला. त्यानंतर जम्मू आणि काश्मीरमधील पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला, प्लेन क्रॅश झालं, तर कुठं ज्वालामुखीचा उद्रेक झाला, तर कुठं भूकंपाची शक्यता निर्माण झाली, कुठं बिबट्यांचे हल्ले झाले, तर कुठं बॉम्बस्फोट घडले. अशी प्रचंड संकट आले आपल्यावर. एकंदरीत या सगळ्याचा परिणाम झाला तो वातावरणावर आणि निसर्गावर. वाढतं प्रदूषण, वाढतं शहरीकरण यामुळं सध्याच्या काळात सगळीकडं पाणीच पाणी झालंय. इतकं पाणी झालंय की ओला दुष्काळ आलाय. या दुष्काळामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालंय. आता तुम्ही म्हणाला आज मला हे सगळं का सांगावं लागलं, तर मंडळी त्याचं झालं असं की सध्या अजून एका संकटाला वाव भेटलाय. आपल्या शेजारच्याच देश असणाऱ्या श्रीलंकेमध्ये दितवा नावाचं एक चक्रीवादळ आलंय. या वादळानं श्रीलंकेमध्ये अक्षरशः होत्याचं नव्हतं करून टाकलंय. श्रीलंकेत आतापर्यंत लय लोकांचा मृत्यू झाला आणि काही लोक तर बेपत्ताच आहेत. या वादळानं लय नुकसान केलंय. सूत्रांच्या माहितीनुसार असंही म्हटलं जातंय की हे वादळ आता वेगानं भारताच्या किनाऱ्याकडे सरकतंय. आता हे दितवा वादळ नेमकं कसं आहे, या वादळामुळे किती लोकांचा मृत्यू झालाय, श्रीलंकेत या वादळाचा काय परिणाम झालाय आणि हे वादळ आता भारताच्या किनाऱ्याकडे कसं सरकतंय, भारताला यातून काय धोका आहे, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे नोव्हेंबरच्या या शेवटच्या आठवड्यात श्रीलंकेत एक मोठं चक्रीवादळ आलं. दितवा हे त्या चक्रीवादळाचं नाव आहे. श्रीलंकेत धडकलेल्या या चक्रीवादळानं देशभरात प्रचंड नुकसान केलंय. या चक्रीवादळामुळं अनेक जिल्ह्यात पूर, भूस्खलन आणि ढिगाऱ्याखाली दाबून अनेक लोकांचा मृत्यू झालाय आणि अजूनही मृत्यूंची संख्या वाढतेय. सूत्रांच्या माहितीनुसार असं समजलंय की चक्रीवादळात 150हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय आणि परिस्थिती सध्या खूप गंभीर आहे. देशातल्या अनेक भागांमध्ये सामान्य जीवन थांबलंय. बचाव पथकं यावर काम करत आहेत. श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसानायके यांनी देशात आपत्कालीन परिस्थिती जाहीर केली आहे. श्रीलंकेतल्या बऱ्याच गावांचा सध्या संपर्क तुटला. याचबरोबर वीज पुरवठा देखील बंद पडल्यामुळं आणि मोबाईल सेवा कोसळल्यानं बचाव करण्यात अडथळा निर्माण होतोय.
तरीही हजारो कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय आणि 798 छावण्यांमध्ये 1 लाखांहून जास्त नागरिक आश्रयाला आहेत. या सगळ्या संकटाच्या काळात भारतानं श्रीलंकेला तात्काळ मदतीचा हात दिलाय. ऑपरेशन सागर बंधू अंतर्गत भारतीय वायुसेनेनं 21 टनांपेक्षा जास्त मदतीचं साहित्य श्रीलंकेत पोहोचवलंय. 2 सैन्य विमानांद्वारे अन्न, आवश्यक साहित्य, औषधं, यंत्रसामग्री आणि NDRFचे 80 पेक्षा जास्त कर्मचारी तिथं पाठवले गेलेत. याआधी सुद्धा 6 टन साहित्याची पहिली खेप श्रीलंकेत पाठवली गेली होती. श्रीलंकेच्या आपत्ती व्यवस्थापन केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार 191 लोक अजूनही गायब आहेत. त्यांना शोधण्यासाठी शोध मोहीम काम करत आहे. एकंदरीत 25 जिल्ह्यातील 7.74 लाख लोकांवर या चक्रीवादळाचा डायरेक्ट परिणाम झालाय. तसंच पन्नाला भागातील वृद्धाश्रमातील 25 लोकांना पूर वाहून नेत असताना त्यांच्यापैकी 14 जणांना वाचवण्यात यश आलंय. तज्ज्ञांनी इशारा दिलाय की चक्रीवादळ श्रीलंका सोडून पुढे गेल्यानं धोका कमी झाला असला तरी त्याचे अप्रत्यक्ष परिणाम आजही कायम राहतील. अनेक प्रांतांमध्ये आजही 100 ते 150 मिलीमीटर पर्यंत पावसाची शक्यता असल्याचं हवामान खात्यानं सांगितलंय. श्रीलंकेसाठी मदतीचा ओघही सुरू आहे. अमेरिकेनं 20 लाख डॉलरच्या तातडीच्या मदतीची घोषणाही केली आहे. तर मालदीव्सनं $50,000 आणि टुना माशांच्या 25,000 कॅन्स देण्याचा निर्णय घेतलाय. माणुसकीची मदत आल्यानं संकटात सापडलेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार असल्याचं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. श्रीलंकेमध्ये हा सगळा विध्वंस घडवल्यानंतर दितवाह चक्रीवादळ आता भारताच्या दिशेनं वेगानं सरकत आहे. तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि पुदुचेरीच्या किनारी भागात जोरदार वाऱ्यांसोबतच मुसळधार पाऊसही सुरू झालाय. तमिळनाडूमध्ये मुसळधार पावसामुळे चेन्नईतील 54 विमानांची उड्डाणं सध्या रद्द करण्यात आली आहेत. पुदुचेरी सेंट्रल युनिव्हर्सिटीनं चक्रीवादळामुळे सुट्टी जाहीर करून सगळ्या परीक्षा पुढे ढकलल्या आहेत. पुदुचेरी, कराईकल आणि माहे त्याचबरोबर NMM मधील सगळ्या शाळा आणि महाविद्यालयं सोमवारपर्यंत बंद राहतील अशी सूत्रांची माहिती आहे. श्रीलंकेत दितवामुळे आलेल्या पूर आणि भूस्खलनामुळे 150हून अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर 130हून अधिक लोक सध्या बेपत्ता आहेत. तसंच चेन्नईची विमानांची उड्डाणं रद्द झाल्यामुळं कोलंबो विमानतळावर सुमारे 300 भारतीय प्रवासी गेल्या 3 दिवसांपासून अडकले आहेत. याबरोबरच तमिळनाडू नागपट्टिनममध्ये चक्रीवादळाच्या प्रभावामुळे किनारी भागांमध्ये उंच लाटा उसळून सोसाट्याचे वारेही वाहत आहेत. नागपट्टिनममध्ये शनिवारी मुसळधार पाऊस झाला, त्यामुळे शहराच्या अनेक भागात पाणी साचलं. ते पाणी डायरेक्ट नागोर वल्लियामा परिसरातल्या झोपड्यांमध्ये शिरलंय. तसेच तमिळनाडूतील रामेश्वरममध्ये 2 दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे रहिवासी भागात 2 फुटांपर्यंत पाणी साचलंय. त्यामुळे स्थानिक जीवनही विस्कळीत झालंय. भारतीय हवामानशास्त्र विभागानं सांगितलंय की ditwah चक्रीवादळ 30 नोव्हेंबर म्हणजेच आज तमिळनाडू पुदुचेरीच्या किनाऱ्यावर धडकणार आहे. यामुळे राज्यभरात मुसळधार पाऊस पडेल आणि याच कारणानं तमिळनाडू, आंध्र प्रदेश आणि पुदुचेरीमध्ये पूरही येऊ शकतो आणि डोंगराळ भागात भूस्खलनाचाही धोका वर्तवण्यात आलाय. आता ditwah चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर तमिळनाडूतील विलुप्पुरम, चेंगलपट्टू, तिरुवल्लूर, नागपट्टिनम, तिरुवरूर, तंजावर, पुदुकोट्टई आणि मयिलादुथुराई यांसारख्या संवेदनशील किनारी जिल्ह्यांमध्ये राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाच्या 14 तुकड्याही तैनात करण्यात आल्या आहेत. महाराष्ट्रातील पुणे आणि गुजरातमधील वडोदरा येथील एनडीआरएफ तळावरून 10 तुकड्या चेन्नईसाठी आता रवाना झाल्या आहेत. आता या वादळाचा धोका भारताला काय हे पाहूया. मंडळी, दितवाह चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर दक्षिण भारतातील 5 राज्यात मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. या वादळाचा सर्वाधिक फटका तमिळनाडू, आंध्र प्रदेशाला बसण्याची शक्यता आहे. तर या व्यतिरिक्त केरळ, कर्नाटक, पुदुचेरी आणि तेलंगणातही पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. हवामान विभागानं मुसळधार पावसासह रेड आणि ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. या वादळामुळे उत्तर भारतात हवेत गारवा निर्माण झाला आहे. तर उत्तर भारतातील अनेक जिल्ह्यात किमान तापमान 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी झालं आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार वायव्य भारतात तापमान हे 2 ते 4 अंश सेल्सिअसनं कमी होण्याची शक्यता आहे. भारतातील मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान, पश्चिम महाराष्ट्र आणि छत्तीसगडमध्येही थंडीची लाट येत आहे. पण तुम्हाला या वादळाबद्दल नेमकं काय वाटतंय ते आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.